नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण उभयान्वयी अव्यय ही शब्दांची जात अभ्यासायला सुरुवात केली होती. त्यामध्ये आपण प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय आणि त्याचे चार प्रकार यांचा अभ्यास केला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौणत्व बोधक उभयान्वयी अव्यय आणि त्याचे चार प्रकार यांचा अभ्यास करणार आहोत. गौणत्व बोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, तर एक प्रधान व एक गौण वाक्य जोडणाऱ्या उभयान्वयी अव्ययास गौणत्व बोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. म्हणजे थोडक्यात प्रधानत्व सूचकामध्ये ज्या पद्धतीने दोन्ही वाक्य ही प्रधान होती, तसेच गौणत्व बोधक उभयान्वयी अव्ययामध्ये मात्र दोन्ही वाक्य प्रधान नसतात. तर गौणत्व बोधकामध्ये जे चार प्रकार आहेत त्या चार प्रकारांपैकी दोन प्रकारामध्ये एक वाक्य प्रधान असतं तर एक वाक्य गौण असतं आणि उरलेले दोन प्रकारांमध्ये पहिलं वाक्य गौण असतं तर दुसरं वाक्य प्रधान असतं. चला तर मग बघूया आपण त्याचे उपप्रकार. पहिला स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय प्लस मायनस. याचा अर्थ होतो स्वरूपबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये पहिलं वाक्य प्रधान आणि दुसरं वाक्य गौण असते. पहिल्या वाक्याचे स्वरूप किंवा खुलासा दुसऱ्या वाक्याने कळतो त्या स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. स्वरूप किंवा खुलासा म्हणजे यामध्ये जेव्हा दोन वाक्य जोडली जातात स्वरूपबोधकामध्ये तेव्हा कोणते शब्द वापरले जातात, तर की, म्हणून, म्हणजे, जे. शाब्दिक उदाहरण जर बघायचं झालं, गुरुजी म्हणाले की, गुरुजी म्हणाले की, गुरुजी नेमके काय म्हणाले याचं स्वरूप हे दुसऱ्या वाक्यामध्ये स्पष्ट होते. गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते. असंच दुसरं एक वाक्य आहे, एक रुपया. आता एक रुपयाचं स्वरूप कुठे स्पष्ट झालंय, तर दुसऱ्या वाक्यामध्ये. एक रुपया म्हणजे शंभर पैसे. या वाक्यांमध्ये उभयान्वयी अव्यय शब्द कोणता आहे, तर की आणि म्हणजे. दुसरा प्रकार आहे कारणबोधक उभयान्वयी अव्यय. कारणबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये प्लस मायनस म्हणजे कारणबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये पहिले वाक्य प्रधान व दुसरे वाक्य गौण असते. पहिल्या वाक्याचे कारण दुसऱ्या वाक्यात स्पष्ट केलेले असते त्यास कारणबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. म्हणजे पहिल्या वाक्याचं कारण हे दुसऱ्या वाक्यात सांगितलेलं असतं.
त्यामध्ये कोणते उभयान्वयी अव्यय शब्द असतात तर कारण, की आणि का. शाब्दिक उदाहरण आहे, साहेब त्याला रागवले कारण तो कामचुकारपणा करत होता. साहेब त्याला रागवले, का रागवले याचं कारण त्यांनी दुसऱ्या वाक्यामध्ये दिले, तो कामचुकारपणा करत होता. धोनी सामनावीर ठरला कारण त्याने सर्वाधिक धावा काढल्या. धोनी सामनावीर का ठरला तर त्याने सर्वाधिक धावा काढल्या होत्या. तिसरा प्रकार आहे उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय. इथे बघा, पहिलं वाक्य गौण आहे आणि दुसरं वाक्य प्रधान आहे. उद्देशबोधकामध्ये पहिले वाक्य गौण व दुसरे वाक्य प्रधान असते. प्रधान वाक्याचा उद्देश हा गौण वाक्यात स्पष्ट केलेला असतो, त्यास उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. मग त्यासाठी कोणते उभयान्वयी अव्यय शब्द आहेत तर म्हणून, यास्तव, सबब, कारण की. पहिला क्रमांक मिळावा म्हणून मोनीने खूप अभ्यास केला. मोनीने अभ्यास खूप केला, काय उद्देश ठेवून अभ्यास केला तर तिला पहिला क्रमांक मिळावा म्हणून. म्हणजे दुसऱ्या वाक्याचा उद्देश हा पहिल्या वाक्यात दाखवलेला आहे आणि म्हणून दुसरं वाक्य हे प्रधान आहे आणि पहिलं वाक्य गौण आहे. विजेतेपद मिळावे यास्तव त्यांनी खूप प्रयत्न केले. यामध्ये म्हणून आणि यास्तव हे उद्देशबोधक उभयान्वयी अव्ययाचे शब्द आहेत. चौथा उपप्रकार आहे संकेतबोधक उभयान्वयी अव्यय, मायनस प्लस. संकेतबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये पहिले वाक्य गौण व दुसरे वाक्य प्रधान असते. दोन वाक्यात कोणती तरी अट दर्शविलेली असते व एक वाक्य दुसऱ्या वाक्यावर अवलंबून असते, त्यास संकेतबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. म्हणजे इथे आपण जर तर, जरी तरी, म्हणजे, की, तर असे शब्द उभयान्वयी आपण वापरू शकतो. जर पाऊस पडला तर पिके चांगली येतील. प्रयत्न केला तर फायदा होईल. या भागावरती प्रश्न विचारू शकतात. एक तर तुम्हाला गौणत्व बोधक उभयान्वयी अव्ययाचे प प्रकार कोणता आहे, पर्याय दिलेल्यापैकी गौणत्व बोधक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता आहे, किंवा दुसरा प्रश्न येऊ शकतो, एखादं वाक्य देतील आणि तुम्हाला ते वाक्य कोणत्या प्रकारातलं आहे ते ओळखा असं येऊ शकतं. तिसरा प्रश्न येऊ शकतो, पर्याय संकेतबोधक उभयान्वयी अव्ययाचा पहिलं वाक्य कोणत्या प्रकाराचं आहे, तर पहिलं वाक्य गौण प्रकाराचं आहे. तसंच तुम्हाला उद्देशबोधकाचं विचारतील, तसंच तुम्हाला कारणबोधकाचं विचारू शकतात. आता या भागावरती एक प्रश्न मी तुम्हाला विचारते आहे, त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. किलो म्हणजे हजार ग्रॅम.
पर्याय आहे उद्देशबोधक, कारणबोधक, स्वरूपबोधक, संकेतबोधक. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.